हा,
चालले सगळे आता यांची बघा जाण्याची तयारी.
मग कुठून जाते का ताई? तिकडून तिघालेच ना, रस्ता खराब आहे. वाडीकडे कशाला?
काय काय रे चोरून काय चालवलं त्याच्यामध्ये? ह्याच्यामध्ये काय चालवले चोरून?
आता आम्ही गेल्यावर समजणार.
आ काय काय चालवलं चोरून सांगा पटकन.
लोणचं, पापड,
चोरट्या
कढीपत्ता, लिंबू,
लिंबू, मिरची.
गवार.
जामच चोऱ्या केल्या बाबा यांनी. यांनी एवढी बॅग मारली पार भरली समोर.
हा.
बघा ब्रुनो कसा मागे लागलाय. ब्रुनो ऐकतच नाहीये.
व्यायाम करतोय, पळण्याची तयारी.
फक्त एक मिनिट बाकी आहे बाराला. बारा वाजलेले आहेत. वळव गाडी, एक मिनिट बाकी आहे. वळव गाडी, चाक गेल्यासारखं होतंय. वळव गाडी. गेले, चालले आपले बाबू सगळे. बाबू कसं वाटतंय? जाऊ वाटत नाही, पाय वडू वाटत नाही सोन्याला माझ्या.
थांब इथं ब्रुनो, थांब इथं. तो बघ. ब्रुनो पळाला रे, त्याला बोलव.
तू जा गपचूप, जा पुढे जा.
नाही, तुम्ही पुढे ठेवा. देवाला.
जाऊ नको बंडू. फुल किती छान आले बघा आपल्याला. चल चल ये बाबू, ये ये. बापरे, मी पण आता घसरली असते. ही दीदी चालत चालली रस्त्यापर्यंत, जरा चिखल आहे. ही सोनल असं असं ह्या झाडापासून असे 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 इथपर्यंत चालत जाईन शेवटच्या झाडापर्यंत. इथं रोड आहे हायवे. आणि बाकीचे हे दोघं जण आता गाडीवर जातील. लाईट बंद कर पुढची. रस्त्यामध्ये रस्त्यामध्ये ना गा चिखलच आहे ग. ह्या इथं थोडंसं ना थोडा हा हा रस्ता तुम्हाला सांगू का किती मी सांगू तुम्हाला तर पंधरा वीस फूट एवढाच रस्ता खराब आहे. पंधरा वीस फूट तिथं काही टाकलं ना मग आम्हाला काही गरज नाही. हायवेच आहे, डायरेक्ट डांबरीलाच लागतं इथून. हा रस्ता सगळा आपला चांगला आहे, आपण करून घेतलेला आहे, इथपर्यंत पण चांगला आहे. आणि ह्या झाडाच्या तिथेच फक्त पंधरा वीस फूट रस्ता जरा फार खराब आहे. मग तेवढ्यासाठी आम्हाला असं फिरून जावं लागतं एकदम लांबनं, चांगला अर्धा एक किलोमीटर.
नाहीतर आमच्या इथं रस्ता चांगला आहे, मग डायरेक्ट हायवेलाच लागतं. इथून एकदम डांबरी रोड आहे, इथून फार डांबरी आहे, थोडासा अर्धा किलोमीटर थोडंसं गेलं की डांबरीच रस्ता आहे पंधरा वीस फुटासाठी. सगळे जेवलो आपण, पण माझा ब्रुनो जेवला नाही. माझा ब्रुनो असं कोणी चाललं ना त्या दिवशी जेवतच नाही, त्याला फार सांगावं लागतं जेव जेव म्हणून. मित्रांनो, डब्बा राहिला होता मुलांचा डब्बा, तो डब्बा घेऊन गेले होते मी पटकन. आणि अर्ध्या रस्त्यामध्ये ते आले गाडी घेऊन आणि अर्ध्या रस्त्यामध्ये मी गेली. मला एक भेटली अंगणवाडीची शिक्षिका, तिच्याबरोबर मी गेले. तर अर्ध्या रस्त्यामध्ये आले डबा घेऊन. असे पोरं काय ना काय विसरतात. संपूर्ण डबा राहिला होता, खायच्या प्यायच्या सगळ्या वस्तू एकाच बॅगमध्ये राहिल्या होत्या. छोटी होती आपली पिशवी. तर ब्रुनो ना, ब्रुनो माझ्याबरोबर आता मला ब्रुनो घ्यायला आला आहे. बघा मी आता लॉकच उघडले आणि आता मला ब्रुनो ना तिथपर्यंत मला घ्यायला आला. बसलाय खाली असा. छत्री पण काही काम नाही, मी उघडलीच नाही आहे. गाडीवरती हवा लागते फार म्हणून छत्री उघडली नाही आहे. आणि आपला ब्रुनो बघा, मला ना तिथपर्यंत घ्यायला आला, तिकडे एकदम कॉर्नरला तिथे तिथपर्यंत मला ब्रुनो घ्यायला आला. आणि मी म्हटलं चल ब्रुनो, ब्रुनो चल, ब्रुनो कुठला येतोय? तिकडे कुत्रे आहेत ना दुसरीकडे, मला वाटलं आता भीती वाटते मग मला याच्यावरती अटॅक करतील किंवा हाही करू शकतो. मी म्हटलं चल ब्रुनो, ब्रुनो येतच नाही, ब्रुनो येतच नाही आहे. त्याला म्हटलं बघ ताई आली, ताई आली, ताई यायला बोलव गं. लगेच असं सैरावैरा इकडे तिकडे पाहायला लागला. त्यालासुद्धा सगळ्या गोष्टी कळतात. भावना फक्त ही माणसालाच नसतात, मुक्या प्राण्यांनाही असतात, पण ते व्यक्त करू शकत नाही, आपण व्यक्त करू शकतो. बघा आता कसा बसलाय, अगदी निशब्द, तो कोणाशी बोलणार नाही काय नाही, आणि तो घरामध्ये पण येणार नाही, असंच बसून राहीन. अक्षरशः तो जेवलाही नाही आहे. आता मी त्याचं चिकन फोडणी घालते, भांडी वगैरे आवरते, मग आपल्या गाया घेऊन जायचं आपल्याच रानात, तिथं फक्त बांधायच्यात आणि बसायचं संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत. काय आता आपल्याला घरातच असं, आता आपल्याला घरामध्ये पण मनच नाही लागणार. माझं चालू होतं काम तोपर्यंत त्यांचा फोन आला. मला म्हणाला मम्मी मी डब्बा विसरलो. म्हटलं डोक्याला तापच आहे, ठीक आहे म्हटलं, मी तो विसरला असता ठीक आहे म्हटलं, मी देते तुला डब्बा. मग मी त्याचा डब्बा घेतला आणि त्याला द्यायला गेले.
कंप्लीट मला दोन दिवस लागतील. एकदम अस्तव्यस्त पसारा घरामध्ये, सगळं किचनच्या खाली कुठले डबे घेतलेत, कुठं कोंबलेत, काय झालं. मला ना आता हे एक दिवसाचं काम नाही, मी फक्त आता वरचे वरचे भांडे घासणार आहे. आज झाडून वगैरे तर काही काढायचं नाही आपल्याला. असे मी भांडे वगैरे घासणार आहे आणि नंतर मग जसा मला वेळ मिळेल तसं थोडं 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 आवरेल. कपाटं वगैरे सगळं आवरावंच लागतील मला, कारण का हे एका हाती वस्तू सवय फार बेकार लावली ना आपण स्वतःला लावून घेतलेली आहे. आपल्याला जिथल्या तिथे वस्तू ठेवल्या तरच बरं वाटतं. एक प्रत्येक छोटासा जरी कपडा असेल तरी तो फोल्ड करून ठेवावा अशी मी अपेक्षा करते आणि मी तसं करतेही. मग ह्या ह्या समजा पिशव्या असतील अशा कॅरी बॅगा, ह्या पण फोल्ड करायच्या, एका कप्प्यामध्ये ठेवायच्या अशा व्यवस्थित, मग त्या कितीही असो. आणि ह्या पण पिशव्या असतील, ह्या अशा रिकाम्या झाल्या तर ह्या पिशव्या ह्या धुवायच्या. आता मी हिला ही यूज नाही केली मग ठीक आहे, नाही तर मला हिला धुवावं लागेल. मी उद्या मशीनमध्ये टाकणार आहे, तरी पण पाण्यातनं काढलेलंच बरं असतं, जरा मळकं सळकं होतं ते. फाटकं असू दे पण स्वच्छ असावा. मग ह्या सगळ्या सगळ्या पिशव्या वगैरे धुवून काढायच्या आणि पिशव्या पण मी एका खणामध्ये ठेवते असं व्यवस्थित. आणि मला कसं आहे, कुठलीही वस्तू जर आपल्याला लागली ना तर आपण डोळे बंद करून पण त्या जागी जर हात टाकला ना कोपऱ्यामध्ये, ती वस्तू हाताला लागावी अशा प्रकारे माझं सगळं ठेवलेलं असतं. मला असं सगळा गच्चांडी वगैरे ते काही जमत नाही, मी तसलं काही करतही नाही, म्हणून माझ्या कामाला वेळ लागतो. आणि ते शिस्त आणि ते म्हणतात ना इंद्रिय अशी पडली वळण, तशातली माझी गत झालेली आहे. आपला मन्या पण झोपलेला आहे आता. आता घरातलं आवरते. फार पसारा राहिला हो, फार पसारा, खूप पसारा असतो घरामध्ये. काय ना सगळ्यांनी केली ना कामं तर काहीच पसारा होत नाही. प्रत्येकाने आपापली वस्तू वस्तू आणि किती हे तोंड तर फुटायचं, हे नशीब चमड्याचं आहे, चिखलाचं शेणाचं मेणाचं असतं तर कधीच फुटून गेलं असतं. किती ओरडा त्यांना, किती ओरडा, हे वस्तू ठेव रे, हे ठेव रे, हे घेतले का, घेतलं मग तिथेच ठेव, हां मम्मी मी ठेवतो मी ठेवतो मी ठेवते, हां मम्मी मी ठेवते, काही ठेवत नाही कोणी, सगळं जिथल्या तिथं पडलं असतं. मग आपण जरा असं गरम झालो ना, जरा भडकलो एखाद्यावर की तेवढ्यापुरतं लगेच मग ते तुरू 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 सगळे पळतात, मग लगेच ठेवायला सुरुवात करतात. पण काय नाही, तेवढ्यापुरतंच असतं ते दिखावा असतं, पुन्हा जसंच्या तसं असं हे मुलांचं काम असतं. मित्रांनो मित्रांनो प्लास्टिक लावलेलं आहे मोबाईलला आणि मी आलेले आहे गाया घेऊन. रेनकोट वगैरे घालून बंदोबस्तामध्ये घरचं काम आवरलं थोडंफार. हे बघा आपल्या कशा गाया चरतात आणि असं छोटं छोटं पाऊस चालू आहे. खूप छान वाटते पावसामध्ये धमाल, मला फार आनंद वाटतो. असं काय यावंच म्हणून असा काही नियम नाही आहे. इथे हे आपलं शेड आपण पडीत ठेवलेलं आहे, बांधून पण घरी जाऊ शकतो, पण मला छान वाटतं. आणि आपला ब्रुनो कसा आलेला आहे धावत धावत, दिसला का ब्रुनो शेट? ब्रुनो आला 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 आला, अरे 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 आला, माझ्या जवळच आला आता. अरे वा वा वा, ब्रुनो असा धावत येतो. मला काय मला काय आता घरी गेल्यावर कळेल खरं काय दिसते की नाही ते.
तसंच शेत हे पहा, तो पूर्ण जास्त ग्रीन पट्टा दिसतो ना, फार डार्क ग्रीन, तो पण पडीकच आहे. ते तर शेती कोणी करत नाही आहे, पण ते त्यांच्या आमच्या जाऊबाईच्या भावाचं आहे, त्या त्यांची गुरं तिथं असतात. आणि हे आपलं स्वतःचं स्वतंत्र ठेवलेलं आहे एवढं इकडं, आणि तिकडं पण आहे, पण ती माती आपण रस्त्याला टाकलेली आहे, आपल्या तिला रस्ता केलेला आहे तो आमच्या जाऊबाईच्या मुलांनी ते सगळं आम्ही यायच्या आधीच ते माती टाकलेली आहे, तो रस्ता आपण क्लिअर केलेला आहे. असं ना कसं तरी वाटतं असं घा असं चिक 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 नुसतं, पण इथे काय घाणच नाही आहे कुठे, म्हणून चांगलं वाटतंय. आमच्या एवढ्या एरियामध्ये कुठेच तुम्हाला घाण दिसणार नाही, रस्त्याच्या कडेला नाही, कुणा कुठे नाही, ह्या एरियामध्ये तुम्हाला कुठेच घाण दिसणार नाही. छान वाटतं, अगदी जेवण म्हटलं तर करण्यासारखं योग्य अशी जागा आहे. कसा पाऊस पडतोय, कसा पाऊस पडतोय, कसा पाऊस पडतोय. हा डार्क ग्रीन पट्टा हा पण चरायलाच ठेवलेला आहे, पण ते कोणी करतच नाही, ते इथे नसतात वाटतं. आणि आपलं हे एवढंच आहे असं. अरे ब्रुनो का भिजतो? आम्ही ब्रुनोला रेनकोट घालायला पाहिजे, ब्रुनोला पण रेनकोट घालायला पाहिजे. त्याचं स्वेटर आणि रेन रेनकोट जॉकेट दोन्ही होतं, पण मुलांनी ते हरवूनच टाकलं, जाता येता कुठे पडलं त्यांनाच कळलं नाही. तिथे एक आपली श्यामा आणि कालवड आहे, ते काय ती छत्री आपली दिसते, ब्लॅक व्हाईट टी शर्ट आणि ब्लॅक छत्री. मी छत्री नाही आणली, म्हटलं रेनकोटच घालावा. मित्रांनो काय करावं, घरात पण करमत नाही, काय पण नाही. नशीब आपल्याकडे त्या गाया आहेत, कारण का ती मी गाया गाय सोडून घेऊन गेले मी, आणि त्याच्यामध्ये माझा वेळ गेला आमच्या दोघांचाही, म्हणून नाहीतर ना आम्ही अक्षरशः रडत बसलो असतो दरवाजा बंद करून, मुलं गेली गावी म्हणून रडत बसलो असतो अक्षरशः. बघा कशा लोड आणलेला आहे, लोड दादानी बाबूला डोकं ठेवून झोपण्यासाठी. मी भावना तुमच्याशी व्यक्त करते, तुम्हाला सांगते मला करमत नाही, मला असं होतंय, मला तसं होतंय, मला आज छान वाटतंय, असं मी तुम्हाला सांगते. आता काय करू, घरात येऊशी वाटत नाही, बसूशी वाटत नाही, आज जेवण पण जाणार नाही आहे. मग अशी चहा प्यायले तर कसं एकदम सुनं सुनं असं वाटतं कोणतरी लुटून नेलं काही सगळं. हा कोणाशी बोलेल, हा ह्याच्या भावना काय व्यक्त करेल, पण ह्याचा होलिया सांगतो सगळा काय विशेष आहे. मग अशी फक्त म्हटलं ब्रुनो घरी चल घरी चल, तिकडून ब्रुनो ऐकतच नव्हता. ब्रुनो असा पुढे पुढे जायचा, मी हाक मारते ब्रुनो न ऐकल्यासारखं पुढे पुढे जायचा. तर मी त्याला म्हटलं की मी मग सोनलला आवाज दिला, आता मी हळूच बोलते ना तर लगेच डोळे उघडे करेन. मी सोनलला आवाज दिला, ताई ताई ये गं, ताई ये गं, ह्याला बोलव गं. कावऱ्या बावऱ्या असं पाहत होता, कुठे कुठे ताई कुठे हाक मारते म्हणून असं. मला अक्षरशः माझे डोळेच भरून आले. म्हटलं बघा असं असतं प्राण्याचंही. तर आता मी फ्रेश झाले, दिवाबत्ती पण केली, स्वयंपाकही केला.
सकाळचं आहे थोडाफार. आता भाकरी वगैरे केल्या, ब्रुनोचं चिकन केलं त्यांनी दुपारी, गणेश माझ्या बाबूने आणलेलं शुभमने, त्याचं पण केलं. त्याचं आता दोन दिवसाचं टेन्शन नाही आपल्याला, दोन दिवस चालतं त्याला फ्रीजमध्ये ठेवलं की. तर आता आपली मुलं पुण्याच्या पुढे गेलेत, सहा वाजता पुण्याला गाडी जाते. त्यांना काही टेन्शन नाही, त्यांचा प्रवास छान झाला आहे. कारण का इथून जेऊरपर्यंतच जरा प्रवासाचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांचा प्रवास छान झाला, ते जेऊरला गेलेत. तर तिथून मग त्यांचं डी वनमध्ये तिकीट होतं आणि पुण्यापासून डी टू झालं. तर अशा प्रकारे मुलंही गेली. आता चार पाच दिवस असे नजरेसमोर फटाफट गेले अगदी. बुधवार आहे आज, आज बुधवार. मला एक हप्ता झाला वारीवरनं येऊन. मी पण दुपारी बारा साडेबाराला घरी आले होते. आज एक हप्ता झाला. तर आजच मुलं पण गेली. तेव्हाच मला आठवण आली, मी वारीवरनं आले, मी कॅलेंडर बघितलं, म्हटलं आज आठ दिवस आपली पण मुलं जातील का असं. मी फार माझे प्रयत्न चालू आहेत सगळ्या, मी एकाच जागी राहू लवकर. काय आमची मोठी फॅमिली नाही आहे, ते मी आम्ही आपल्या सहज सहज म्हणून आलो. मला काय मला असं वाटलं पावर गेली, पुन्हा बोलूया. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. Bye bye.